नमस्कार मित्रांनो, धनगर समाजाच्या आरक्षणाबाबत कित्येक वर्षापासून लढाई सुरू आहे. आरक्षण मिळवण्यासाठी धनगर समाज झगडतोय. त्यासाठी प्रसंगी रस्त्यावर उतरू, न्यायालयीन लढाई लढू, सत्तेत राहून समाजाची भूमिका मांडू, पण धनगर समाजाला एसटीचे आरक्षण मिळवून देणारच, असे प्रतिपादन आमदार गोपीचंद पडळकर यांनी केले. पडळकर म्हणाले, कायद्याची अंमलबजावणी करणे ही सरकारची जबाबदारी आहे आणि कायद्याचे पालन करणे हे नागरिकांचे कर्तव्य आहे. त्यानुसार धनगर समाजाला एसटीचे आरक्षण मिळवण्यासाठी गोपीचंद पडळकर काल आणि आज उद्याही धनगर समाजाच्या बाजूने असेल. आरक्षणाबाबत ज्यावेळी सरकार आणि धनगर यांच्यामध्ये वाद असेल त्यावेळी मी धनगरांच्या बाजूने असेल. सरकार आणि विरोधक हा विषय असेल त्यावेळी मी सरकारच्या बाजूने असेन, असे ते म्हणाले. एवढंच नाही तर पुढे ते म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात महाराष्ट्रातील जातीयवादी कारस्थाने करत असतील तेव्हा पडळकर देवाभाऊंच्या पाठीशी बाजीप्रभू बाजीप्रभू देशपांडेप्रमाणे उभा राहील. तसंच ते म्हणाले, ओबीसी समाजामध्ये आपले आरक्षण जाईल ही गोष्ट खरी आहे. मराठ्यांना आरक्षण देण्यास आमचा कधीच विरोध नाही, पण मराठा कुणबी आणि कुणबी मराठा असे बनावट दाखले काढून जो उद्योग सुरू आहे त्याला आमचा विरोध आहे. मराठा कुणबी आणि कुणबी मराठा यांना स्वतंत्र प्रवर्ग करून त्यांना आरक्षण दिल्यास मराठा आणि ओबीसी समाजातील वाद मिटेल. शासनाने याबाबत योग्य निर्णय घ्यावा, असं गोपीचंद पडळकर यांनी म्हटलं आहे. गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्यानंतर सर्वत्र एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे? खाली कमेंटमध्ये नक्की कळवा.